4, 13, 22 किंवा 31ला जर तुम्ही जन्मले आहोत तर you are a number 4, rightly said Rahu. हे लोक एकदम परफेक्शनिस्ट असतात. सो दर काम त्यांचं खूप डिले होतोय. ह्या वर्षी ते तुम्ही डिले केलं ना, फिर से ट्रेन छूट जाएगी. आणि ह्या वर्षी काय, पुढच्या वर्षी हे दोन तुमचे गोल्डन इयर्स आहे. ह्या वर्षी थोडं काम चलाऊ काम केलं तरी पण चालणार आहे तुमच्यासाठी, पण काम झालं पाहिजे. नाहीतर एक काम यांना दिलं ना, 6 महिने लावतायत, तर ब्युटिफुल काम करतायत, नो बडी लाईक देम. पण तोपर्यंत बॉस थकून जातोय आणि दुसरा दुसरा माणूस क्रेडिट घेऊन जातोय. तर हे लोकांचं हेच मेजर प्रॉब्लेम आहे. काम हे लोक करतायत, क्रेडिट कोणी दुसरा घेऊन जातोय. पण your golden time has started. So 1 number and 4 number आम्ही म्हणतोय like a reflection, mirror image. तर तुमच्यासाठी 1 नंबरच्या सूर्याचं वर्ष, 2 नंबर चंद्राचा वर्ष आणि 3 नंबर तर गुरुच आहे, सगळ्यांना देतोच आहे. तो हे 3 वर्षांमध्ये तुमचे सगळे कामं केलंच पाहिजे.